जब सत्य के लिए लड़े, उनके पास संसाधन नहीं थे, उनके पास तो रथ भी नहीं था। रथ रावण के पास था, संसाधन रावण के पास थे, सेना रावण के पास थी, सोना रावण के पास थी, वो तो सोने की लंका में रहता था। भगवान राम के पास सत्य था, आशा थी, आस्था थी, प्रेम था, परोपकार था, विनय था, धीरज था, साहस था और भगवान राम के पास सत्य था।
priyanka gandhi काँग्रेसचं नेतृत्व का करत नाही? आज याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. तर प्रियंका गांधींचं नुकतंच व्हायरल झालेलं भाषण तुम्ही नक्कीच बघितलं असेल. या भाषणामध्ये तुम्हाला एक गोष्ट नक्की जाणवते आणि ती म्हणजे प्रियंका गांधींच्या भाषणामध्ये अगदी इंदिरा गांधींची झलक दिसते किंवा थोडंसं दिसण्यामध्येही तुम्हाला इंदिरा गांधींची जाणीव नक्की झाल्याशिवाय राहत नाही. पण असं जरी असलं तरी प्रियंका गांधी या हेडलाईन्स आपल्याला तयार करताना दिसतात. त्यांची भाषणं जी आहेत ती अधिकाधिक तीव्र होताना आपल्याला दिसतात आणि त्यामुळे सत्ताधारी पक्षही घायाळ होताना आपल्याला दिसतो. पण असं असताना काँग्रेस पक्ष मात्र राहुल गांधींवर अधिकाधिक भर देताना आपल्याला दिसून येतोय. का बरं असा प्रश्न तुम्हाला पडत नाहीये? तर प्रमोद आचार्य यांनी राहुल गांधींवर ज्या पद्धतीनं निशाणा साधलाय त्यावरून एक प्रश्नचिन्ह नक्की उपस्थित होत आहे. हा प्रश्न खर तर दर निवडणुकांमध्ये महत्वाचा मुद्दा असतो की राहुल आणि प्रियंका यांच्या नातेसंबंधांबाबत भारतीय जनता पक्षाने अनेक वेळा सोशल मीडियावर विविध प्रकारच्या पोस्ट व्हायरल केल्या आणि या पोस्ट अगदी खालच्या पातळीवर जाऊन केलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. राहुल आणि प्रियंका यांच्या विरोधात सातत्यानं प्रचार केला जातो. खरं तर गांधी घराकडून भाजपला धोका असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळेच अधिकाधिक तीव्र पद्धतीनं हे हल्ले चढवले जात आहेत असंही आपल्याला दिसून येत आहे. प्रियंका गांधी आणि राहुल गांधी या जोडीबद्दल तर सातत्यानं अपप्रचार होतोय आणि त्यामुळे ही जोडी लाईमलाईट मध्येही असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
आणि विशेष बाब म्हणजे rahul gandhi, priyanka gandhi किंवा सोनिया गांधी यांनी हे कुठल्याही पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आपण नाहीत असंही सांगितलं नाही आणि आपण आहोत अशीही घोषणा केली नाही. आणि या बरोबरीनं महत्वाचा मुद्दा म्हणजे काँग्रेसच्या कुठल्याही महत्वाच्या पदांवर हे तिघेही नाहीयेत, पण तरीही सातत्यानं भाजप यांच्या विरोधात अपप्रचार केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या निशाण्यावर गांधी परिवार सतत का असतो असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. खर तर भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधी यांचे नेतृत्व पुन्हा एकदा बहरेल की नाही याबद्दल साशंक असलेले काँग्रेसचे नेते आता प्रियंका गांधी यांचं नेतृत्व पुढे आणण्यासाठी प्रयत्न करतायत. प्रियंका गांधींनी आपल्या जोरदार भाषणांनी हेडलाईन्स तर मिळवल्या आहेत, मात्र त्यांना राजकारणात अपेक्षित यश मिळू शकलेलं नाहीये. लडकी हूं लड सकती हूं चा नारा प्रियंका गांधींनी उत्तर प्रदेशमध्ये दिल्याचं आपण सगळ्यांनी बघितलं, पण असं जरी असलं तरी महिला केंद्रित राजकारण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न असफल झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. राष्ट्रीय राजकारणात त्यांच्याकडून काँग्रेसच्या नेत्यांना फार अपेक्षा आहे, मात्र राहुल गांधींनीच आता प्रियंका गांधी यांची लिडरशिप पुढे आणली पाहिजे अशी कुजबुजही आता सुरू झाली आहे. काँग्रेसचं नेतृत्व मिळाल्यानंतर प्रियंका गांधी पंतप्रधान नरेंद्र मोदींना चांगली टक्कर देऊ शकतील का? प्रियंका गांधींमुळे काँग्रेसला नवी पालवी फुटेल का? असे अनेक प्रश्न सध्या राजकीय पटलावर आपल्याला दिसून येत आहेत. मात्र राहुल आणि प्रियंका या जोडीला प्रियंका गांधी यांनी अशा पद्धतीनं आक्रमक भूमिका जर घेतली तर नक्कीच राष्ट्रीय माध्यमांच्या असहकारामुळे हेडलाईन्सच्या बाहेर गेलेली काँग्रेस या निमित्ताने का होईना पण न्यूजपेपरमध्ये येईल किंवा चर्चेतही यायला सुरुवात होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? प्रियंका गांधी यांचं इंदिरा गांधींसारखं असणं आणि दिसणं हीच आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची शेवटची आशा आहे असं म्हणायला नक्कीच हरकत नाही. तुमचं याबद्दलचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. तुर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.